हळूहळू चाला, मुखाने पांडुरंग बोला.
वाटे हळूहळू चाला, मुखाने पांडुरंग बोला.
मुखाने पांडुरंग बोला.
मुखाने पांडुरंग बोला.
मुखाने पांडुरंग बोला.
हॅलो हॅलो हॅलो, शांती. बोला बजरंगबली की लहान लेकरा बाळांना सगळ्यांनी आपल्या सांभाळून न्यायचं आहे, ठीक आहे.
जय.
आपलं सामान ठेवण्यात येतील. मी सगळ्यांना जागा दाखवते. अगदी शिस्तीत वागा, इथे कचरा कुठेच टाकू नका. बोला मुरलीधर महाराज की. बाहेर उठल्यावर पालखी आतमध्ये.
मार्कंडेय नदी, मार्कंडेयाला जाताना ही लागली आहे वैनगंगा नदी. वैनगंगा खूप मोठं पात्र आहे. हो, सध्या पाणी कमी आहे पण.
नांदोत सुखे गरीब अमीर एकमताणी. मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी. स्वातंत्र्य सुखाया सकला माझी वसुदे देवरची असावे या भारतात बंधू. सकळ.
भारत माता की वंदे वंदे वंदे. एकदम.
आणि इतकं सुंदर, जसं अयोध्या में म्हटलं रामलला आएंगे मंदिर वही बनाएंगे, तो हमारा भी हनुमान नीचे से ऊपर आ गया और इतना सुंदर मंदिर. अरे वहां से दिख रहा था पूरा आपका मुकुट, आपका वो इतना दूर से दिखता है. तो हमारे वारकरी बोले अरे 2 मिनिट में आ भी गया मंदिर. अरे चांदा हेटीला जेवण जेवलो मी, 4 तासात 2 तासात येऊन गेलो जी, आमची बाई चालली. आणि नीताबाईची तळमळ होती की कसंही असो, किती पाय दुखो, आत्ता आजारातून उठली, तापात होती महिनाभर, पण आमचे पोरं म्हणाले आई गाडीत बसशील जा, कारण तुझा सत्संग तू आम्हाला हवी आहेस. आणि त्याचं प्रॉमिस पूर्ण झालं. गाडीत बसली, थोडा दूर दुखले, पण एवढ्या 150 वारकऱ्यांना घेऊन माऊली आली आणि तुमच्या दर्शनाला आज आम्ही इथे आलो. महाराज धन्यवाद. आल्याला सुंदर सुधीरनी शारदा दिसली नाही सुनबाई तुमची, तर आम्हाला कळलं की तुम्हाला दुसरा नातू झालाय. तालिया लक्ष्मी पाहिजे होती असं समजलं. पहिला मुलगा सुधीर, ये सुधीर, पहिला मुलगा पहिलीत आहे आणि आता दुसराही मुलगा झाला. शारदा सगळ्यांना माहित आहे, हसत स्वागत करते पालखीचं. मी पटकन जाऊन पहिले घरी गेली तर म्हणे नाही माहेरी गेली आहे, बरं नाही.
8 होऊन गेला आहे. आपल्या सर्वांना सर्वप्रथम माझे परमपूज्य ब्रह्मलीन सद्गुरू कार्तिक महाराज यांच्या श्रीचरणी नमन करतोय. त्याचप्रमाणे प्रभू हनुमानजी महाराज त्यांच्यासुद्धा श्रीचरणी माझा कोटी कोटी नमन, नतमस्तक प्रभू रामाच्या चरणी. आणि मी असा कधी विचारही केला नसेल, आज चंद्रपूरवर माझी माय तर आहेच, पण तिच्या स्वरूपात मी त्या वाटेवर बसलोय एक भिकारी म्हणून, आणि माय सोन्याच्या पावलान या ठिकाणी येत आहे. ज्या दिवशी एक अनुभव आहे की ज्या दिवशीपासून माय येत आहे त्या दिवशीपासून मी जेवढं जमलं तेवढे सेवा करण्याचा प्रयत्न केला. आणि जशी जशी प्रत्येक वर्षी माय येत आहे तसं तसं माझ्यात बदल, माझ्या आश्रमाचा बदल सुद्धा होत आहे. त्या माझ्या या चंद्रपूरच्या महाकाली माईच्या चरणी मी कोटी कोटी नमन करतोय. हे आहे ईश्वराचं कार्य कधी न थांबणार, हे आहे ईश्वराचं कार्य कधी न थांबणार. तुम्ही चालत राहा ते संघ येणार, तुम्ही चालत राहा ते संघ येणार. संघ कुठं येईल रे, संघ कुठं येईल? मेल्यावर तुमचे धन नाही दौलत, फक्त हा हरिनाम तुमचा वरती तुमच्या परत त्या जन्मात येईल रे, आणि ते जन्म सुधरून देणारा हे हरिनाम आहे. म्हणून आपण कमवलेली सगळी इष्ट तिथं जागेवर राहणार आहे. पण गेल्या वेळी मला वाटते ताईनी आणि माईनं मला वाटते 10-20 लोक आणले होते, त्यातून 2-4 चालले गेलेले होते पहिला वर्ष. त्याच्यानंतर थोडी वाढ झाली, त्याच्यानंतर थोडी वाढ झाली ना आज तर 150 म्हटल्यानंतर पुढल्या वर्षी 300चा काटा राहील.
त्यांना त्या सर्वांचा अभिनंदन परत एकदा करतो. आणि माझे मुलं, माझा हा प्रथम दत्तक मुलगा <clears throat> Sudhir, हा वयाच्या हा मला वाटते सहावीत असताना मला सापडलेला आहे. याचा भाऊ मुकेश तो आठवीत होता आणि जी छोटी होती ताई यांची ती पहिल्या वर्गात टाकायचा होता. अशा टायमापासूनही माझ्याजवळ आहे आणि मी यांचा पालनपोषण करतोय. आज तुमची संपूर्ण सेवा करणार आहात. तसेच पाठीमागे आमचे बरेच माझे सेवक दाख आहेत, मुलं आहेत, सगळे असे करीबन 40 लोकांचा
सगळ्यांना रामदास खूप आवडला. घे बाळा.
राम नाही, नाही का. आता हा एक हा मला 4 वर्ष झाला, हा 4 वर्ष तुम्ही पाहतच आहे, त्याला काही सांगायचं काम नाही, कुठलाही लालच नाही, कुठली काहीच नाही. हे एवढेच कपडे द्यायचे आहे त्याला. हा हो.
चरणावर चालायचं. महाजनो येन गता असं पंथा हा, त्या पंथावर चालायचं. इथून जाऊन नुसतं खाऊन गेले असं नका करू. तुम्ही 5-5 लोक घडवा, तेव्हा काही ते पुण्य पदरात पडेल, नाही तर पुण्य पदरात पडणार नाही. जय गुरु महाराजांचे पुन्हा पुन्हा आभार. या सगळ्या कर्मचारी, आमचे सगळे बिचारे सेवक, त्यांचे आभार की ते आपली सेवा करतात. आणि खूप धन्यवाद बरं का सुधीर दादाला. जय श्रीराम.
साऱ्या विदर्भाची शान, महाकाली आहे तू महान, मळवट तुझ्याच आरती ओवाळीते आई महाकाली देवीची, टपली सनई वाजते दुरापता तुझ्या नावाची. आडक्या राजाला पावली देवी आहे कुलस्वामिनी, हरक्या राजाला पावली देवी आहे कुलस्वामिनी. सरपट नदीच्या किनारी दान तुझे गेले सांगुनी, मोजमाप नाही कुणाला महाकाली तुझ्या मायेचे. टपली सनई वाजते धुरापता तुझ्या नावाची. आरती ओवाळीते आई महाकाली देवीची, टपली सनई वाजते धुरापता तुझ्या नावाची. टपली सनई वाजते धुरापता तुझ्या नावाची. जगदंबा देवी की जय.
परमालंकारकाय कपालमालाय शंकराय नमः शिवाय नमः शिवाय दिगंबराय दिगंबराय.
आणि हा छोटा विवेकानंद म्हणते मी याला. याचं रामदास जरी नाव ठेवलं पण विवेकानंदासारखे तेज आहे चेहऱ्यावर. हा, रामदास स्वामीचं आहे. छान बेटा, खूप मोठा हो. हा, आणि सेवा कर. हे तुला मी काय म्हंटल होतं कालच की तुझ्या पुस्तक वह्यांसाठी मला आवड होती. तू नाही, त्यांनी एकही रुपया कोणाकडून घेतला नाही, पण आम्ही आमच्यातर्फे आवडीने देतो तुला बाळा. हा, पुस्तक वह्यासाठी अभ्यास कर, खूप मोठा हो. या मंदिराचं नाव तुम्हाला करायचं आणि दादाला साथ द्यायचं, मोठ्या भावासारखं आहे. ठीक आहे. एकदा एकदा असा माता येत आहे की नाही आपली महाकाली? महाकाली येत आहे?